नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद LIVE. मी संदीप देसाई. आज आपण जी चर्चा करणार आहोत ती अत्यंत महत्त्वाची चर्चा आहे. उद्या विधानसभा निवडणुकींचा निकाल जाहीर होणार आहे आणि आपण आज त्याच विषयावर चर्चा करणार आहोत. खरं त्या खऱ्या अर्थाने जे आपण टायटल दिलेलं आहे कोकण कुणाचं, कोकण कुणाचं हे अधोरेखित होणार जे आहे ते उद्याच्या निकालावरून खऱ्या अर्थाने कोकण कुणाचं हे अधोरेखित होणार आहे. कारण कोकणात जे वर्चस्व राणेंचं होतं आणि राणेंचं वर्चस्व ठाकरेंनी या ठिकाणी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोडीत काढलं आणि ठाकरे आणि राणे घराणं यांचं जी ही लढाई आहे ती एकोणीसशे नव्वद पासून आपल्याला कोकणात पाहायला मिळते आणि तीच लढाई उद्याच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतोय की कोकण कुणाचं, कोकण कुणाचं या अर्थाने ठाकरे राणे ही लढाई तर आहेच आणि ठाकरेंचा आणि राणेंचं या दोघांपैकी कोकण कुणाचं हे तर सिद्ध उद्याच्या निकालाने होणारच आहे, पण त्याही पलीकडे शिवसेना कोणाची या सुद्धा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कोकणवासीय उद्याच्या निकालाने देणार आहेत. कोकणात लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेत लोकसभे लोकसभेच्या निवडणुकीत जो निकाल लागलेला होता, कारण आत्तापर्यंत दोन हजार एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान नारायण राणेंनी शिवसेना सोडली, शिवसेनेला रामराम ठोकला आणि तेव्हा स्वतः या ठिकाणी कोकणात येऊन या ठिकाणी स्वतःचं वलय निर्माण केलं आणि ज्या पद्धतीने कोकणामध्ये एक शिवसेना त्यांनी बांधलेली होती नारायण राणेंनी आणि शिवसेनेचा दबदबा निर्माण केला होता आणि त्यानंतर शिवसेनेची पारखत घेऊन पुन्हा एकदा नारायण राणेंनी स्वतःचं वलय निर्माण केलं आणि ठाकरेंशी त्यांचं जी लढाई आहे ती सुरू झाली कोकणात आणि तेव्हापासनं कोकणामध्ये ठाकरे विरुद्ध राणे हीच लढाई आपल्याला प्रत्येक निवडणुकीत पाहायला मिळाली. आणि आत्ताची आत्ताची बदललेली स्थित्यंतरणं आणि आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंनी पुन्हा एकदा जो कमबॅक केला, कारण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंच्या नितेश राणे निलेश राणे जे खासदार आहेत त्यांचा या ठिकाणी पराभव झाला कोकणात आणि तिथनं खऱ्या अर्थाने नारायण राणेंची जे वर्चस्व होतं, कोकण म्हटल्यानंतर राणेंचं कोकण अशा पद्धतीने ज्या कोकणाकडे पाहिलं जात होतं, तर या कोकणामध्ये राणेंच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याचं काम जे आहे ते शिवसेनेने केलं होतं. खासदार विनायक राऊत यांनी या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा फडकवला. त्यानंतर वैभव नाईक यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचं या ठिकाणी झेंडा फडकवला, नारायण राणेंना या ठिकाणी पराभूत केलेलं होतं. आणि तेव्हापासनं ज्या पद्धतीने राणेंचा संघर्ष सुरू होता, कारण राणे म्हटल्यानंतर कोकण आणि कोकण म्हटल्यानंतर राणे हे समीकरण संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशपातळीवर ओळख झालेली होती. आणि अशा वेळेला जो संघर्ष तेव्हापासून सुरू झाला तो कायम राहिला आणि गेली दहा वर्ष हा संघर्ष आहे तो कायम राहिला. त्यानंतर अनेक स्थित्यंतरण झाली, राणे भाजपात गेले आणि राणेंनी पुन्हा एकदा कोकणचा गड खऱ्या अर्थाने सर केला. या निमित्ताने राणेंनी भाजपात गेल्यानंतर जे कमळ सुद्धा आहे ते पहिल्यांदा या कोकणामध्ये कमळ फुललेलं आहे आणि हे कमळ फुलल्यानंतर आत्ता विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुका महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा जरी कोकणामध्ये होत असल्या तरी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याच्या आठ मतदारसंघांपैकी विधानसभेच्या सहा मतदारसंघात जी लढत होते, ज्या उमेदवारांमध्ये लढत होते, ही ठाकरे विरुद्ध ठाकरे अशीच लढत आहे. शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशा पद्धतीने ही लढत या ठिकाणी कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण याचा जर संक्षिप्तपणे आढावा घेतला आणि उद्याचा जो निकाल लागणार आहे या दृष्टीने जर आपण याचा संपूर्ण विश्लेषण केलं तर ते अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान राणेंनी शिवसेना फोडली आणि कोकणात जे एक आजवरचं निवडणुकीचं चित्र जे आपण पाहत आलोय ती या दोघांमधलीच ही लढत या ठिकाणी पाहायला आलो. आणि दोन हजार चौदा पर्यंत कोकण जे होतं तो सिंधुदुर्ग राणेंचा बालेकिल्ला होता, मात्र दोन हजार चौदा मध्ये राणेंच्या वर्चस्वाला सुरुंग लागला आणि तेव्हा शिवसेनेने कमबॅक केलं, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं. आणि दोन हजार चोवीस जे उजाडलं ते दोन हजार चोवीस मध्ये राणेंनी पुन्हा एकदा गड सुरू या ठिकाणी सर केला. आणि आत्ताच्या निवडणुका ज्या झाल्या संपूर्ण विधानसभेच्या, त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण या लढती ज्या पाहायला मिळाला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, मात्र महायुतीच्या या संपूर्ण लढतींमध्ये राणेंचं जे नेतृत्व होतं ते या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अग्रस्थानी राहिलं. आणि जो प्रचार झाला महायुतीकडनं, कारण शिवसेनेच्या दोन शिवसेनेमध्ये उमेदवारांमध्ये हे लढती होत होत्या, सावंतवाडीमध्ये दोन शिवसेनांमध्ये लढत होते, तिथे दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यामध्ये लढत होते, हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यानंतर कुडाळमध्ये जी लढत होते ती वैभव नाईक आणि निलेश राणे. खरं तर निलेश राणे हे भाजपामध्ये होते, पण ऐन वेळी त्या ठिकाणी निलेश राणेंना एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये दाखल करून घेतलं आणि त्यांना उमेदवारी दिली, त्यामुळे ती सुद्धा लढत जी आहे ती दोन शिवसेनांमध्ये होती. फक्त कणकवली आणि चिपळूण या दोन जागा जर कोकणातल्या आठ विधानसभांपैकी सोडल्या, कारण कणकवलीमध्ये नितेश राणे हे भाजपाचे आमदार आहेत, गेले दोन टर्म, ही तिसरी टर्म त्यांनी निवडणूक लढवत आहेत. आणि चिपळूणमध्ये सुद्धा आत्ता राष्ट्रवादी गट राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे शेखर निकम हे निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या दोन जागा जर सोडल्या तर बाकी सहाही जागांवर राजापूरमध्ये जी लढत होते ती राजन साळवी आणि किरण सामंत यांच्यामध्ये लढत होते. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये जी लढत होते ती बाळमाने विरुद्ध उदय सामंत. उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांचे जवळचे आहेत. त्याच्यानंतर राजापूरमध्ये सुद्धा किरण सामंत जी निवडणूक लढवत आहेत ते सुद्धा या ठिकाणी शिवसेनेचे आहेत. दापोलीमध्ये योगेश कदम विरुद्ध संजय कदम यांची लढत सुरू आहे आणि गुहागरमध्ये राजेश बेंडल विरुद्ध भास्कर जाधव अशा या लढती आहेत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे कोकण जे आहे ते कुणाचं हे उद्याच्या निकालावरून ठरणार नाही. आतापर्यंत आपण लढत जी पाहिली, निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. आपण निकालाच्या पूर्वसंध्येला बोलतोय आणि उद्या साधारण अकरा नंतर या कोकणातील निकालांचे चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत जवळपास कोकणातील आठही जागांचे निकाल लागलेले असतील आणि त्यानंतर कोकणावर वर्चस्व कुणाचं हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. मात्र आत्ताच्या या निवडणुकीमुळे मध्ये ज्या पद्धतीने ठाकरे आणि राणे यांच्यातील जर प्रचार यंत्रणा पाहिला, एकमेकांवर तुटून पडणं, एकमेकांवर आरोप करणं, हे सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर अतिशय महत्त्वाच्या होत्या. कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी विरुद्ध महा महायुती ही लढत संपूर्ण होत असताना कोकणात मात्र जो सामना रंगलेला होता तो आपल्याला पाहायला मिळाला तो खरा म्हणजे ठाकरे आणि राणे यांच्यातच आणि दोन शिवसेना. कारण शिवसेने जे ठाकरेंनी ज्या पद्धतीने कोकणामध्ये शिवसेना बांधली, बाळासाहेबांचं एक जे नातं होतं कोकणशी, कारण कोकणवासीय हा मोठा कोकणातील चाकरमानी वर्ग हा मुंबईमध्ये वसलेला आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांवर आणि ठाकरेंवर या कोकणवासियांनी चाकरमान्यांनी अत्यंत प्रेम केलं आणि कायम वर्चस्व जे आहे कोकणावर ते शिवसेनेचं राहिलेलं आहे. मात्र नारायण राणे यांच्या बंडानंतर पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये बंड झालं आणि या बंडामध्ये नारायण राणेंच्या सारखं जे बंड झालं ते एकनाथ शिंदे यांनी केलं आणि एकनाथ शिंदेच्या बंडावेळी नारायण राणेंकडनं जी सत्ता हिरावून घेण्यात सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका जे बजावणारे होते ते दीपक केसरकर त्यावेळी शिवसेनेला सोबत देत होते. मात्र आज नारायण राणेंच्या सोबत आहेत. लोकसभेला जो जे मताधिक्य मिळालं त्याच्यामध्ये दीपक केसरकर यांनी महत्त्वाची भूमिका निभावलेली होती आणि आत्ता राणे आणि दीपक केसरकर हे एकत्र आलेले आहेत आणि ते ठाकरेंना रोखण्यासाठी, महाविकास आघाडीला रोखण्यासाठी कोकणात सज्ज झालेले आहेत. कोकणातील सिंधुदुर्गातील विशेषतः तिन्ही जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या आल्या पाहिजेत, राणेंचा जो गड आहे तो कायम राहिला पाहिजे यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर उदय सामंत हे सुद्धा या ठिकाणी तळ कोकणात प्रचारासाठी आलेलं पाहायला मिळाले आणि ज्या पद्धतीने खासदार नारायण राणे आणि नारायण राणे यांनी सुद्धा रत्नागिरीमध्ये जाऊन उदय सामंत असतील, त्याच्यानंतर किरण सामंत असतील, या सगळ्या मतदारसंघामध्ये तीन मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा राबवलेली होती, त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि एकूणच जर हे चित्र पाहिलं आपण तर निश्चित आत्ताचा जो निकाल लागणार आहे तो राणेंसाठी जितका महत्त्वपूर्ण आहे त्याहीपेक्षा ठाकरेंसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. एकनाथ शिंदे जे शिवसेना मूळ शिवसेना घेऊन या ठिकाणी निवडणुकीला उतरलेले आहेत, कारण ज्यावेळी या ठिकाणी कोकणातील या आठ जागा होत्या त्या आठ जागांपैकी सहा जागा शिवसेनेचे या ठिकाणी आमदार होते, त्यापैकी जे दोन आमदार आहेत, उदय सामंत असतील, त्याच्यानंतर दीपक केसरकर असतील, हे जे आमदार आहेत हे एकनाथ शिंदे यांच्या समवेत आलेले होते. मात्र बाकीचे जे आमदार आहेत, राजन साळवी असू दे, वैभव नाईक असू दे, भास्कर जाधव असू दे, ही मंडळी जी आहेत ती उद्धव ठाकरे यांच्यासोबत थांबलेली होती आणि आज या तीन आमदारांच्या विरोधात आणि या ठिकाणी जे महायुतीचे महायुतीकडनं शिवसेनेचे उमेदवार रणांगणात उतरलेले आहेत त्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते राणेंनी केलेलं आहे. कारण लोकसभेत आतापर्यंत भाजपचं या ठिकाणी चिन्ह फुललेलं नव्हतं, कारण ज्या पद्धतीने यापूर्वी लोकसभेमध्ये निलेश राणेंनी विजय मिळवला होता तो वेगळ्या चिन्हावर होता आणि आत्ता लोकसभेत सर्वप्रथम कमळ फुललेलं आहे आणि भाजप सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो या निवडणुकीमध्ये कोकणात आपल्याला पाहायला जो मिळतोय तो शिंदे शिवसेनेला भाजपचं एक संघटन आहे, भाजपची जी शक्ती आहे ती पूर्णपणे या ठिकाणी ताकद देते आणि स्वतः निलेश राणे जे भाजपचे पदाधिकारी होते, नेते होते, ते सुद्धा या ठिकाणी शिवसेनेत दाखल झाले आणि या सगळ्यांनी जी एकूणच ताकद जी आहे ती या ठिकाणी शिवसेनेला दिलेली आहे आणि शिंदेची शिवसेना पुन्हा एकदा आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी कोकणात तितक्याच ताकदीने उतरली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या तीन विधानसभेच्या झालेल्या लढतींच्या बाबतीत बोलायचं झालं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन लढतींपैकी सावंतवाडीची लढत ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली, कारण या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडनं बंडखोरी झालेली होती आणि ही लढत जी आहे ती चौरंगी लढत झाली. त्यामुळे इथे नेमकं कोण जिंकणार हा सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचं बोललं जात होतं आणि उद्या याचा निकाल लागतोय. प्रथमच गेल्या दोन विधानसभांच्या निवडणुकीत यावेळी जो मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे त्यामुळे निश्चित दीपक केसरकर, राजन तेली, विशाल परब आणि अर्चना घारे, विशाल परब आणि अर्चना घारे हे दोन अपक्ष उमेदवार आहेत. मात्र राजन तेली आणि दीपक केसरकर यांच्यामध्ये काटेकी टक्कर अशा पद्धतीने सुरुवातीला बोललं जात होतं. मात्र आत्ता प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर जी आमच्याकडे विश्वसनीय सूत्रांकडनं माहिती येते ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण जी लढत पहिल्यांदा सुरुवातीला महाविकास आणि महायुती यांच्यामध्येच होणार असं बोललं जात होतं, मात्र ही लढत ऐनवेळी अपक्ष रिंगणात उतरलेले जे विशाल परब आहेत त्यांनी सुद्धा प्रतिष्ठेची बनवली, चुरशीची बनवली. त्यामुळे वाढलेलं मतदान आणि ह्याच्यामध्ये कोण किती मतदान घेतोय आणि नेमकी जी मतदानाची टक्केवारी आहे किंवा मतदानाची सगळ्यात जास्त जी आकडेवारी आहे ती कोण आपल्या ताब्यात घेतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीने जवळपास आत्ता जे या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष मतदान जे झालेलं आहे दोन हजार चोवीस मध्ये ते जवळपास एक लाख एकसष्ट हजार इतक्या एक लाख चौसष्ट हजार इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे या मतदानात वाढलेल्या नेमकं जे मतदार आहेत ते कुणाला साथ देत आहेत, दीपक केसरकर यांचे असलेलं इथलं वलय, सत्तेतील एक प्रमुख घटक आणि राजन तेली यांची तळागाळात असलेली कनेक्टिव्हिटी आणि त्यांना फाईट देण्यासाठी विशाल परब यांच्यासारखा भाजपमध्ये काम करणारा एक उमदा युवक जो आज अपक्ष निवडणूक रिंगणात उतरलेला आहे. त्यामुळे इथली जी निवडणूक ही प्रतिष्ठेची जरी असली तरी उद्या निवडणुकीत कोण बाजी मारतोय, मतदान मतदानाची मतमोजणी होणार आहे आणि एक लाख चौसष्ट हजार जे मतदान झालेलं आहे त्यापैकी नेमकं मतदान जे आहे, कारण जवळपास सगळी गणितं मांडली जातात, ज्या उमेदवाराला पन्नास हजार क्रॉस करता येणार आहे, पंचावन्न हजार ते साठ हजार हे लीड ज्याच्याकडे असेल, मताधिक्य मतदान ज्या उमेदवाराकडे असेल तो उमेदवार या ठिकाणी बाजी मारणार आहे. मात्र ही बाजी जरी मारली गेली तरी एक पाच ते सहा हजारामध्ये सावंतवाडी विधानसभेचा जो आमदार आहे तो या ठिकाणी निवडून येणार, अशा पद्धतीने जे चित्र आहे ते सगळं आता निवडणुकीच्या प्रत्यक्ष मतदानानंतर बोललं जात आहे. आणि निश्चितपणे जी काटेकी टक्कर आहे त्या काटेकी टक्करमध्ये महायुतीचे दीपक केसरकर बाजी मारतील असाही एक जो संपूर्ण मतदानानंतर पोल जो काही विश्वसनीय सूत्रांकडून बाहेर येतोय ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. दीपक केसरकर हे फक्त राणेंना साथ देत होते किंवा महायुतीचे उमेदवार होते, शिवसेनेचे उमेदवार होते असंच नाही, तर ठाकरेंसोबत जाऊन ठाकरेंना ऐनवेळी सोडून सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा राणेंची सोबत पकडलेले आणि शिंदेसोबत ते आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात जो मोठा टास्क आहे महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये ठाकरेंसाठी तो उद्धव ठाकरेंना या ठिकाणी दीपक केसरकर यांना रोखणं हा सुद्धा एक महत्त्वाचा टास्क राहिला होता. त्यांच्या मतदारसंघामध्ये स्वतः येऊन या ठिकाणी त्यांनी जाहीर सभा घेतलेली होती. या सगळ्या गोष्टीचा परिणाम आणि ज्या पद्धतीने भाजपमधून राजन तेली यांनी एक बंडखोरी केली, त्यानंतर विशाल परब यांनी बंडखोरी केली आणि अर्चना घारे ज्या अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरलेल्या होत्या. खरं तर लोकसभेला जवळपास पंच्याण्णव हजार नव्वद हजार प्लस इतकं मताधिक्य आहे किंवा मतदान जे आहे ते सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून भाजपाला मिळालेलं होतं. त्यामुळे एक मोठं मताधिक्य या ठिकाणी महायुतीकडे असताना आत्ताच्या निवडणुकीमध्ये जी झालेली बंडखोरी, मात्र ह्या सगळ्या बंडखोरीनंतर राणेंनी दिलेली ताकद दीपक केसरकरांना, यामुळे दीपक केसरकरांची जी एक या निवडणुकीतील वलय जे आहे ते प्लस राहिलं. मात्र हे जरी प्लस मायनस सगळ्या गोष्टी बोलल्या जात असल्या तरी मतदार नेमके कुणाच्या बाजूने राहिले, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ जो आहे तो या ठिकाणी पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना आपल्याकडे राखते किंवा दीपक केसरकर या ठिकाणी आपला गड कायम आपल्या ताब्यामध्ये राखतात आणि महायुतीचं राणेंनी जी साथ दिली ती खऱ्या अर्थाने सक्सेस करून दाखवतात. अपक्ष उमेदवार जे विशाल परब आहे ते काही करिश्मा करतात का, या सगळ्या गोष्टी पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर दुसरा जो मतदारसंघ आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तो कुडाळ मतदारसंघ. कुडाळ मतदारसंघामध्ये जी लढत झाली ती अक्षरशः लक्षवेधी अशा प्रकारची लढत ठरली, कारण त्या ठिकाणी वैभव नाईक हे खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे यांचे एक जवळचे शिलेदार म्हणून पाहिले जात होते, निष्ठेचे पाईक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. आणि गेली खऱ्या अर्थाने ज्या नारायण राणेंना या ठिकाणी पराभूत करण्यामध्ये जो करण्याचा जो करिश्मा होता तो वैभव नाईक यांनी केलेला होता. मात्र आत्ता जवळपास या सगळ्या गोष्टीला दहा वर्षाचा काळ लोटलेला आहे. लोकसभेमध्ये शिवसेना पराभूत झालेली आणि अशा गोष्टींमध्ये पुन्हा एकदा वैभव नाईकांनी जो ग्रामीण भागाशी आपला कनेक्ट होता तो कनेक्ट वाढवण्याचा प्रयत्न केला. लोकसभेमध्ये जी पिछाडी झाली ती भरून काढण्यासाठी सुद्धा मेहनत घेतलेली होती. मात्र याच्या अगदी उलट शिवसेनेने शिवसेनेचाच उमेदवार या मतदारसंघात उतरला, कारण धनुष्यबाण हे तिथल्या जनतेला एक जवळचं वाटत होतं आणि धनुष्यबाणावरच या ठिकाणी निवडणूक एकनाथ शिंदेंनी लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि ती उमेदवारी आहे ती या ठिकाणी निलेश राणे यांना, डॉक्टर निलेश राणे यांना दिली आणि निलेश राणे या मत निवडणुकीला सामोरे गेले. वैभव नाईक यांच्या विरोधात खंबीरपणे लढले. सुरुवातीपासून आक्रमक एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं त्यांनी अक्षरशः या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक संयमाची भूमिका घेतली आणि ज्या पद्धतीने निवडणुकीला ते सामोरे गेले तर आज निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर फुल कॉन्फिडन्समध्ये त्यांनी विजयाचा जो मनोदय आहे तो व्यक्त केलेला आहे. इतकंच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी निकालाआधीच या ठिकाणी त्यांच्या विजयाचे जे फलक आहेत ते झळकवलेले आहेत आणि वैभव नाईक यांनी सुद्धा आपला गड कायम राखण्यासाठी जी मेहनत घेतली त्या मेहनतीला स्वतः मुंबईतून सुद्धा ठाकरे शिवसेनेने पाठबळ दिलेलं होतं. मोठ्या प्रमाणात चाकरमानी कोकणात मतदानासाठी उतरलेले होते. त्यामुळे नेमकं कुडाळमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. मात्र इथे सुद्धा आत्ताच्या घडीला पूर्वसंध्येला जे एक चित्र निर्माण केलं गेलंय तर या ठिकाणी जो गड वैभव नाईकांचा होता तो या ठिकाणी निलेश राणे सर करतील आणि जवळपास दहा ते पंधरा हजार मताधिक्यांनी या ठिकाणी निलेश राणे बाजी मारतील असं जे एक चित्र जे आहे किंवा एक विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला जी माहिती मिळते ती महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून नितेश राणे यांचंच वर्चस्व असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याचं सुद्धा मतदान झालेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यावेळी मतदान झालेलं आहे. प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी जवळपास एक लाख साठ हजार मतदारांनी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावला. एकोणसत्तर टक्के मतदान झालेलं आहे. कोकणात विशेषतः कणकवली मतदारसंघामध्ये निलेश नितेश राणे जे आहेत त्या नितेश राणेंनी दोन वेळा स्वकर्तृत्वावर निवडणुका जिंकल्या आणि त्यांचा जो आलेख आहे विशेषतः तो ऐतिहासिक राहिलेला आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये असलेलं मताधिक्य, दुसऱ्या निवडणुकीमध्ये असलेलं मताधिक्य आणि त्यानंतर लोकसभेला जे मताधिक्य आहे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य आहे ते फक्त लोकसभेला नितेश राणेंनी नारायण राणेंना मिळवून दिलेलं होतं. आणि आता त्यांचं मताधिक्य किती असेल, त्यांच्या विरोधात जे ठाकरे शिवसेनेने एक तगडे उमेदवार उतरवलेले होते संदेश पारकर, ते हे सगळं मताधिक्य मोडून काढतात का? तिथली समीकरणं जी आहेत, जातीय सुद्धा समीकरणं तिथे वापरली गेली, त्या पद्धतीने सुद्धा प्रचार यंत्रणा राबवली गेली. या सगळ्यावर नितेश राणे मात करून महाराष्ट्रातील नंबर वनचं मताधिक्य मिळवण्यासाठी एक नियोजन केलेलं होतं, ते खऱ्या अर्थाने सर करू शकले का, मतदारांवर प्रभाव पाडू शकले का? या सगळ्या गोष्टींचा जो आपल्याला उलगडा होणार आहे तो अवघ्या काही तासात होणार आहे. मात्र नितेश राणेंचे ज्या पद्धतीने तिथे प्रचार यंत्रणा राबवली सुरुवातीपासून, ठाकरे शिवसेनेने अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार जाहीर करण्यासाठी काळजी घेतलेली होती. नेमका नितेश राणेंना जो फाईट फाईट देऊ शकतो असा उमेदवार देण्यासाठी नियोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी संदेश पारकर यांना अखेरच्या क्षणी उमेदवारी मिळाली आणि संदेश पारकरने तितक्याच ताकदीने त्या ठिकाणी नितेश राणे यांचं आव्हान पेललेलं होतं, निवडणुकीला सामोरे सामोरे गेलेले आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने नितेश राणे हे नव्वद पंच्याण्णव हजारांचं मताधिक्य घेऊन लोकसभेमध्ये एक आपली ताकद दाखवली होती, ती सगळी ताकद या ठिकाणी संदेश पारकर कशी मोडीत काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या ठिकाणी विजय जो आहे तो नितेश राणेंचाच होणार अशा पद्धतीने विश्वसनीय सूत्र आहेत, एक्झिट पोल आहेत ते या ठिकाणी समोर येत आहेत. मात्र हे एक्झिट पोल जरी समोर येत असते तरी जनता जी आहे, इथला मतदार जो आहे, इथला शिवसैनिक जो आहे तो हा मतदारसंघ कुणाच्या ताब्यात देतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच आपण तिन्ही मतदारसंघाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जरी आढावा घेतला तरी ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे, ठाकरेंची एक पकड राहिलेली आहे, ही पकड पुन्हा एकदा मोडीत काढून राणे जो आपला गड होता, कोकण म्हटल्यानंतर सिंधुदुर्ग म्हटल्यानंतर हा राणेंचाच सिंधुदुर्ग आहे, राणेंचाच गड आहे, ही जी ओळख निर्माण त्यांनी जी केलेली होती गेल्या पंचवीसच्या दशकात, ही पुन्हा एकदा या ठिकाणी राणे काबीज करतात का हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या गोष्टीच्या ज्या अपडेट आहेत त्या आम्ही आपल्यापर्यंत देत राहणार आहोत. मात्र आत्ताच्या घडीला या पूर्वसंध्येला या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करत असताना जो सिंधुदुर्ग असू दे, कोकण असू दे, रत्नागिरी सुद्धा ज्या पाच या ठिकाणी लढती होत आहेत त्या सुद्धा महत्त्वपूर्ण लढती आहेत. त्या ठिकाणी जी एक वर्चस्व आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी उदय थांब उदय सामंत यांनी सुद्धा ज्या पद्धतीने निवडणूक लढवली होती त्यांच्या विरोधात बाळ माने हे निवडणुकीला सामोरे गेलेत आणि त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली. त्यानंतर राजन साळवींना फाईट जी आहे ती किरण सामंत यांनी दिलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा काटेकी टक्कर झाली. चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचे शेखर निकम यांची जी लढत आहे ती सुद्धा आपण पाहिलेली आहे. त्याच्यानंतर गुहागर आणि दापोली या मतदारसंघात सुद्धा जी लढत झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या लढतींमध्ये सहा लढती ज्या आहेत त्या ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये झालेली आहे. आणि हे सगळ्या लढती कशा पद्धतीने शिव कुठची शिवसेना काबीज करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निकालाने हे जे कोकण आहे, कारण लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे स्वतः खासदार आहेत. नारायण राणेंच्या या लोकसभा मतदारसंघात पाच ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्या नारायण राणेंच्या ताब्यात आहेत. त्यामुळे या पाच पैकी किती जागा या ठिकाणी शिंदेची शिवसेना आपल्या ताब्यात राखते, कारण भाजपची एक जागा आहे ती नितेश राणे या ठिकाणी प्लस आहेत, पण शिंदेच्या शिवसेना या ठिकाणी चार जागा लढवत आहेत लोकसभा मतदारसंघामध्ये आणि त्याचं नेतृत्व जे आहे त्या वरच्या संपूर्ण नेत्यांबरोबर नारायण राणेंनी केलेलं होतं. त्यामुळे या निवडणुकीचा जो निकाल लागणार आहे तो खऱ्या अर्थाने फक्त महाविकास आघाडी आणि महायुती यांची ताकद किंवा कोकणावरचं वर्चस्व सिद्ध करणार नाही, तर या ठिकाणी शिंदेची शिवसेना की ठाकरेंची शिवसेना याचा सुद्धा जो निकाल आहे तो उद्याच्या निवडणुकीनंतर लागणार आहे. आणि कोकण कुणाचं, खऱ्या अर्थाने आपण जसं म्हटलं कोकण कुणाचं, कोकण नारायण राणेंचं की उद्धव ठाकरेंचं, या प्रश्नाचं सुद्धा उत्तर जे आहे ते आपल्याला अवघ्या काही तासात मिळणार आहे. आणि आपण जी वाट पाहतोय ती उद्याच्या निकालाची. या निकालाने बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कोकणसाठी उलगडणार आहेत. मात्र आपण तुर्तास तिथेच पाह थांबूया. आपण पाहत राहा कोकणचं नंबर वन महाचॅनल Kokansad LIVE. धन्यवाद.